नमस्कार, आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती जी आहे बावीस पॉईंट पाच, यामध्ये V H S N D मॉड्यूलमध्ये काही प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं काही अंगणवाडी सेविका यांनी पूर्वीच्या आवृत्तीमध्ये उपलब्ध असलेले व्ही एच एस एन डीच्या मॉड्यूलमध्ये या महिन्याची व्ही एच एस एन डीची नोंदणी पूर्ण केलेली आहे आणि त्यामुळं मग त्यांना अडचण निर्माण झालेली आहे. त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, संभ्रम आहे, शंका आहे, तर त्या शंकेचं निरसन देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच यापुढं V H S N D मॉड्यूलमध्ये आपल्याला काय काय माहिती भरायची आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. मग आणखी वेळ न दवडता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. V H S N D मॉड्यूलमध्ये काय काय आहे हे बघण्यासाठी तुम्हाला इथं आणखी सेक्शनवर जावं लागेल. मोर सेक्शनला तुम्हाला चौथ्या क्रमांकाचं ऑप्शन दिसते कार्यक्रम, त्यासमोरील ॲरोला आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं चार वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमाच्या नोंदी तुम्हाला करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यापैकी आपल्याला आज जो बघायचा आहे तो V H S N D, याच्यावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आता आपण बघतोय की ह्या ज्या अंगणवाडी ताई आहे ज्यांच्या आपण हे ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे किंवा आमचं जे डेमो ॲप्लिकेशन आहे त्यासंबंधी आपण बोलतो. इथं बघू शकता तुम्ही ॲक्च्युअल डेटमध्ये अमान्य तारीख असं लिहून आलेलं आहे आणि बऱ्याच अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलमध्ये असं दिसत असेल ज्यांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती बावीस पॉईंट पाच येण्यापूर्वीच V H S N D program केलेला असेल आणि त्याची नोंदणी पोषण ट्रॅकरला केली असेल, त्यांच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये असं दिसत असेल. आता ही समस्या नसून या मॉड्यूलमध्ये बदल झालेला असल्याकारणाने ज्यांनी ज्यांनी हे मॉड्यूल येण्यापूर्वी V H S N D program घेतलेला आहे, त्याची नोंदणी केलेली आहे या ठिकाणी, त्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये असं दिसेल. त्यामुळे घाबरून जाण्याची किंवा काळजी करण्याची आवश्यकता नाही. आपल्या सगळ्यांनी ज्या नोंदणी केलेल्या आहेत त्या रेकॉर्डला आहेत आणि जेव्हा मासिक अहवाल बनेल तेव्हा तो सगळा रिपोर्ट तुमचा त्या ठिकाणी उपलब्ध होईल, त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि ज्यांनी अद्यापही व्ही एच एस एन डीची नोंदणी ॲप्लिकेशनमध्ये केलेली नसेल त्यांना मात्र येथे तारीख निवडून ही सगळी माहिती भरण्याची सुविधा आज देखील उपलब्ध आहे. त्यामुळं त्यांना काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. ते स्वतः कॅलेंडरमध्ये जाऊन पाहिजे ती तारीख निवडून ही सगळी माहिती भरून आपला V H S N डीचा जो प्रोग्राम आहे त्याची नोंदणी या ठिकाणी करू शकतील. फक्त ज्यांनी याआधीच ही नोंदणी केलेली आहे त्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे की ही जी अमान्य तारीख या ठिकाणी दिसते ही काही समस्या नसून मॉड्यूलमध्ये जो बदल झालेला आहे त्या कारणाने या ठिकाणी असं हे दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही गोंधळून जाऊ नका किंवा घाबरून जाऊ नका की बाबा तुम्ही घेतलेली नोंदणी मग रिपोर्टला दिसेल की नाही दिसणार. तर नक्कीच जेव्हा मासिक अहवाल तयार होईल जानेवारी महिन्याचा तेव्हा तुम्ही केलेल्या नोंदणी ज्या आहेत त्या रिपोर्टमध्ये पाहायला मिळतील किंवा उपलब्ध असतील. आता आपण बघूया की या फॉर्ममध्ये काय काय माहिती तुम्हाला भरावी लागते. पहिलं तर या कार्यक्रमामध्ये कोण कोण सहभागी झालेला आहे ते तुम्हाला इथं बघायचं आहे. या ॲरोला क्लिक केल्यानंतर हा फॉर्म या ठिकाणी ओपन होतो की कोण कोण सहभागी झालेलं होतं. इथं तुम्ही बघाल की इथं सगळी माहिती दिलेली आहे की गर्भवती महिला किती होती. आता इथं फॉर्म ओपन नाही आहे म्हणून या पद्धतीनं तुम्हाला पर्याय दिसतोय. आता या ठिकाणी आपण बघूया की ज्यांनी अद्यापही V H S N D बाबतची माहिती भरलेली नसेल त्यांना V H S N D module कसे दिसेल आणि ते या नवीन मॉड्यूलमध्ये माहिती कशी भरू शकतील. तर इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की पहिल्यांदा जेव्हा तुम्ही V H S N D मॉड्यूलमध्ये येणार तेव्हा तुम्हाला हे अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल, जिथं तुम्हाला add V H S N D details म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं या पद्धतीची स्क्रीन येईल. तुम्हाला पहिल्यांदा दिनांक विचारले जाईल, कुठल्या तारखेला तुम्ही V H S N D program घेतलेला आहे. त्यानंतर पार्टिसिपंट्स म्हणजे कोण कोण सहभागी झालेला आहे, अंगणवाडी सेविका, मदतनीस, A N M, C D P O, ASHA, supervisor, कोणकोणत्या V H S N डीच्या दिवशी तिथं उपस्थित होते ते तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर पुढच्या पेजवर किंवा पुढच्या टॅबमध्ये तुम्हाला हे विचारलं जाईल की त्या दिवशी प्रेग्नंट वुमन त्या ठिकाणी किती होत्या, लॅक्टेटिंग मदर किती, मुलं किती, किशोरवयीन मुले असतील तर त्या किती, मुलांच्या आई किती होत्या आणि मुलांचे पालक किती होते, हे सगळं तुम्हाला नंबर या ठिकाणी टाकायचे आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. पुढच्या पेजवर अशा पद्धतीने नेक्स्ट सेक्शन तुम्हाला विचारलं जाईल, व्हॅक्सिनेशन संबंधीची माहिती भरायला विचारलं जाईल. या ॲरोला क्लिक केल्यानंतर पुन्हा व्हॅक्सिनेशनचा फॉर्म ओपन होईल आणि व्हॅक्सिनेशनमध्ये तुम्हाला इथं किती प्रेग्नंट वुमनना लसीकरण दिलेलं आहे, किती स्तनदा मातांना, किती मुलांना, किती किशोरी मुलीं मुलींना, हे तुम्हाला आकडे या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर पुढचं जे सेक्शन आहे ते आहे supplementary nutrition, supplementary sorry supplement. सप्लिमेंटमध्ये click केल्यानंतर तुम्हाला विचारलं जातं की I F A tablet आणि आयरन टॅबलेट वगैरे कुणाला दिलेले आहेत का, तर ती संख्या तुम्हाला टाकावी लागते. त्यानंतर त्या दिवशी काही चेकअप्स वगैरे झालेले आहे का, तपासण्या झालेल्या आहेत का, मग हिमोग्लोबिनची तपासणी असेल, ब्लड शुगर टेस्ट असेल किंवा प्रसूतीपूर्व तपासणी असेल, हे झालेलं आहे का हे या ठिकाणी विचारलं जातं. त्यानंतर पुढं तुम्हाला ग्रोथ मॉनिटरिंग संबंधीची माहिती विचारली जाते की त्या दिवशी प्रेग्नंट वुमनचं वजन घेतलेलं आहे का, मुलांचं वजन घेतलेलं आहे का, किशोरवयीन मुलींचं वजन घेतलेलं आहे का. त्यानंतर काही समुपदेशन सेवा त्या दिवशी तुम्ही दिल्या असतील तर त्या संबंधीची माहिती विचारली जाते, जसं पूर्ण लसीकरणाबाबत माहिती, व्हिटॅमिन ए सप्लिमेंटेशनबाबत माहिती, फूड फोर्टिफिकेशनबाबतची माहिती, हे जर या संबंधीची जर काही सेवा त्या दिवशी देण्यात आलेल्या असतील तर ते तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर टी एच आर डिस्ट्रीब्युशनचा या ठिकाणी ऑप्शन आहे, त्याला क्लिक केल्यानंतर पुढं इथं तुम्हाला टी एच आर संबंधीची माहिती भरायची आहे की व्ही एच एस एन डीच्या दिवशी तुम्ही किती गर्भवती महिलांना टी एच आर दिला आहे, किती स्तनदा मातांना, किती मुलांना, किती किशोरवयीन मुलींना जर दिला असेल तर तुम्हाला या ठिकाणी आकडे भरायचे आहे, अदरवाईज काही भरण्याची आवश्यकता नाही किंवा तुम्ही शून्य भरून प्रोसीड करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी नवीन V H S N D फॉर्ममध्ये ही संपूर्ण माहिती भरून अद्ययावत करायची आहे. तर मला वाटते आपल्याला सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आता जी पूर्वीची तुमची व्ही एच एस एन डीची नोंद असेल त्याबाबतची समस्या असेल आणि नव्या पद्धतीनं आता V H S N D मॉड्यूलमध्ये यापासून पुढे कशी नोंदणी करावी या दोन्हीही प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. तर अपेक्षा आहे की या पद्धतीनं पुढं तुम्ही काम कराल आणि तुमच्या मनामध्ये ज्या शंका असतील त्यांचं निरसन या मॉड्यूलसंबंधी निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून झालेलं असेल. त्यामुळे तुर्तास एवढंच. धन्यवाद.